आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क 02425 299190 आणि 8108176365. नगर शहरामध्ये काल कोठला रस्त्यावर गोमांस आढळल्यामुळे मोठी खळबळ उडाली होती. या प्रकरणी पोलिसांनी तातडीनं तपास करत एका आरोपीला अटक केली आहे. आरोपीनं चौकशी दरम्यान गोवंश हत्या केल्याची कबुली दिली असून त्यानंच हे गोमांस रस्त्यावर फेकून दिल्याचंही सांगितलंय. काल कोठला रस्त्यावर गोमांस आढळल्यानंतर हिंदुत्ववादी संघटना आणि लोकप्रतिनिधी यांनी जोरदार आंदोलन केलं होतं. या गंभीर घटनेची दखल घेत पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तात्काळ कारवाईचे आदेश दिलेत. त्यानुसार पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या पथकानं तपास सुरू केला. पोलिसांना घटनास्थळी एक मोपेड गाडी आढळली. त्या गाडीच्या नंबरवरून पोलिसांनी तपास सुरू केला आणि तरबेज आबिद कुरेशी, वयवर्ष 24, राहणार व्यापारी मोहल्ला, झेंडीगेट याला ताब्यात घेतलं गेलं. पोलिसांनी केलेल्या चौकशीत तरबेजनं दोन गोवंशाची कत्तल करून त्यांचं मांस विकल्याची कबुली दिली. तरबेजनं सांगितलंय की कत्तलीनंतर उरलेले अवशेष आणि मांस फेकून देण्यासाठी त्यानं दोन अल्पवयीन मुलांना पैसे देऊन मोपेड गाडी दिली होती. त्या मुलांनीच हे अवशेष कोठला बसस्थानकाजवळील रस्त्यावर फेकून दिले. पोलिसांनी या गुन्ह्यामध्ये वापरलेली 40,000 रुपये किमतीची मोपेड गाडी जप्त केली आहे. तर आरोपी तरबेज कुरेशी आणि मोपेड गाडी भिंगार कॅम्प पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास भिंगार कॅम्प पोलीस करतायत. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.